परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साधला विद्यार्थ्यांशी संवाद. गुणांची चिंता न करता सकारात्मक वृत्तीनं परीक्षा द्यावी, पंतप्रधानांचं मार्गदर्शन. केवळ पुस्तकी ज्ञान नाही तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास महत्त्वाचा असल्याचं सांगत मुलांमधील क्षमता ओळखून त्यांना मोकळं आकाश देण्याचा पंतप्रधानांचा पालकांना सल्ला. Bharat France A I action शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवण्यास उत्सुक असल्याचं फ्रान्स आणि अमेरिका दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवेदन. महाकुंभ मेळ्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्रिवेणी संगमात केलं पवित्र स्नान. अक्षयवट आणि बडे हनुमान मंदिरात घेतलं दर्शन. महाराष्ट्र विधानसभा देशात सर्वाधिक काम करणारं सभागृह असल्याचं सांगत ही प्रतिष्ठा वाढवण्याचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांचं राज्यातल्या आमदारांना मार्गदर्शन. देशभरात सोयाबीन आणि भुईमूग खरेदीला कृषीमंत्र्यांची मुदतवाढ. महाराष्ट्रात सोयाबीन खरेदीला चोवीस दिवसांची मुदतवाढ. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकतीस सुवर्णांसह एकशे चोवीस पदकं जिंकत महाराष्ट्र पदक तालिकेत तिसऱ्या स्थानी, मात्र सर्वाधिक पदकं महाराष्ट्रालाच. नमस्कार.